खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे की मुख्यमंत्री असताना 3 नॅशनल लॉ स्कूल आपण महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचा निर्णय केला. त्यातली शिरपूरकर साहेब आहेत, त्यांनी पुढाकार घेतला. नागपूरची लॉ स्कूल आणि संभाजीनगरची लॉ स्कूल आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या उद्घाटनाला गेलो असताना मला थोडा हेवा देखील वाटला की आपल्याला अशा सुंदर वास्तूमध्ये का शिकता आलं नाही. पण कदाचित त्या काळची आमची ही वास्तू देखील चांगलीच होती, ती काही वाईट नव्हती. पण अलीकडच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय सुंदर आहे. पण मला असं वाटतं की ती जी काही एक इच्छा होती की आपण अशा चांगल्या वास्तूमध्ये का शिकू शकलो नाही, जरी आम्ही शिकू शकलो नाही तरी आपली ही पिढी आणि पुढची पिढी त्याच्यात शिकू शकली पाहिजे. याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाला एक अतिशय चांगली नवीन वास्तू देण्याचा आराखडा हा आमच्या आर्किटेक्ट हबीब यांनी तयार केला आहे. तो आराखडा कुलगुरूंनी आणि प्राचार्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि मी आज आपल्याला आश्वस्त करतो की निश्चितपणे ही नवीन इमारत या ठिकाणी बांधण्याकरता त्याला जे काही लागेल त्या सगळी मदत ही महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही देऊ. आणि माझं तर तुम्हाला अशी विनंती असणार आहे प्राचार्य महोदय आणि कुलगुरू महोदय की आपण हा संकल्प करा की 3-3.5 वर्षामध्ये आपल्याला ही इमारत बांधून काढता आली पाहिजे. आम्ही कुठेही त्याच्यामध्ये निधीची कमतरता पडू देणार नाही, पण चांगल्या पद्धतीची 3-3.5 वर्षात जर इमारत आपण बांधू शकलो तर सेंटेनरी इयरमध्ये आपण जो संकल्प केलेला आहे, माझं तर मत असं आहे की या सेंटेनरी इयरमध्येच आपण याचं भूमिपूजन केलं पाहिजे आणि याचं काम देखील आपण सुरू केलं पाहिजे. अतिशय चांगली आणि माझी आर्किटेक्ट हबीब यांना देखील विनंती आहे की तुम्ही चांगलंच काम करता, पण तुम्ही जसं या ठिकाणी दाखवलेलं आहे तशीच इमारत ही या ठिकाणी झाली पाहिजे हे देखील एन्श्युअर करण्याचं काम आपण करावं, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आमचं जे कॉलेज आहे, म्हणजे माझं जिथे किंवा आम्ही सगळे ज्या ठिकाणी शिकलो त्या कॉलेजमध्ये आल्यानंतर तिथेही आताच्या परिस्थितीला साजेशी अशा प्रकारची इमारत ही त्या ठिकाणी राहील. पण त्याचवेळी मला आशिष जयस्वालाने सांगितलं की तुम्ही इमारत जर जाहीर करणार असाल तर त्यांना विनंती करा की जी जुनी बिल्डिंग आहे या जुन्या बिल्डिंगचे मॉडेल वगैरे तयार करून ठेवा, कारण आमच्या सगळ्यांच्या भावना या बिल्डिंगशी जुडलेल्या आहेत, समोर बसलेल्या अनेकांच्या भावना या बिल्डिंगशी जुडलेल्या आहेत. या बिल्डिंगमध्ये अनेक वर्ष त्या ठिकाणी क्लासेस आम्ही अटेंड केलेले आहेत. मागच्या बाजूला एक समोसेवाला होता, त्याची उधारी आम्ही दिलेली आहे. समोरच्या बाजूला एक समोसेवाला होता, त्याची उधारी आम्ही पूर्ण दिलेली आहे. आणि मिश्राजीचं कॅन्टीन होतं, त्याची पण उधारी आम्ही दिलेली आहे. आणि आपलं जे युनिव्हर्सिटीचं हॉस्टेल आहे या हॉस्टेलमध्ये अनेक दिवस आम्ही घालवलेले आहेत. त्यामुळे आमच्या अनेक आठवणी या ठिकाणी ज्या आहेत त्या आठवणी या इथे आल्यानंतर ताज्या राहिल्या पाहिजे. आपण असं म्हणतो की पुण्य पुरातन आणि नित्य नूतन, तशा प्रकारचं जुनं जतन करायचं आणि नवीन निर्माण करायचं, अशा प्रकारचं नवीन निर्माण हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करू. आणि मला विश्वास आहे की आमचं हे महाविद्यालय, ज्या महाविद्यालयाने अनेक प्रथितयश अशा प्रकारचे आपले यशस्वी स्टुडंट्स हे समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये दिलेले आहेत, यापुढे देखील ही लिगसी अशीच कंटिन्यू राहील. यापुढे देखील समाजातल्या विविध क्षेत्रात चांगले विद्यार्थी आपण द्याल.